चल ना मोबाईल चल तू चल मोबाईल घेऊन कधीच आपली अशी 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 करते आपली.
थांबा बाई, थांबा जरा.
ए तू पण सोड ना.
आई थांबा दोन मिनिटं. गप्पा बसा. कधीच काय बहीण आल्या घरी व्हिडिओ बनवायला.
कसली कधीच्या खाली
अहो आई, तुमच्यासारख्या सासवा भेटल्या ना म्हणून या पोरी आहेत ना तुमच्या सुना, हे अशाच मोबाईलच्या नादामध्ये आहेत.
हे ही बी अशीच आहे.
हा, तुमच्या तुमच्या टायमाला सासवा कशा होत्या?
हा, यांना नुसतं मोबाईल मोबाईल पाहिजेत. आमच्या सासवा आमच्या
हा
आमच्या साड्या सोडायच्या.
सासवा हा.
हा, मग अशा या दोघींना सासवा भेटल्या पाहिजे होत्या.
हा तसंच भेटायला पाहिजे नशीब.
हा, अशा या दोघींना सासवा भेटल्या पाहिजे होत्या, माहितीये का?
हा.
ए माझ्या सासूला काय आग लावायची कामं करायला येतो काय? ए तू पण माझ्या सासूच्या काय काम भरतोस काय बोलतोस ते?
आग नाही लावत आहे, जे जे खरं आहे तेच बोलतोय.
ए चल
दोघी पण नुसत्या फोन फोन. त्या आई एक तास झाला बोलतात चल संध्या चल संध्या.
हे बघ, एक वर्षात ना बहिणीच्या घरी आले मी, वर्ष झाला बहिणीच्या घरी नव्हते आली.
हा, वर्षाने आले, वर्षाने आले.
आता गेल्या रविवारी पण बघितलं तुला इकडंच.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
नाही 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 नाही, हे आलीच नाही.
कधी एक वर्षाने आले.
हा रूम, या रूम आमच्या आलीच नाही.
काय खोटं आलेच नाही. किती खोटं
एवढा
या रूम मध्ये येऊन एक
बोलशील.
रूम आम्ही केला, शिफ्ट केला, ती आज
महिना झाला हो तुमचा.
आणि आता आली बिचारी काम करायला, कामाला जाते ती.
उगवली. हा लय हा.
कामाची कमली आहे माझी बहीण, कोणी काय बोलायचं नाही. कामात आम्हाला वेळ मिळत नाही.
हा, कामाची चला हा.
कामाची कंपनी हागायला जमली चला.
किती बडबड करतात आणि आज तेल
कामाची कमी.
कशाला बोलवलं काय?
घालायची तेल घालायची कामं करतात, सासूवांची कामं करतो नुसतं आमच्यावर फक्त.
ए, तू नेक्स्ट टाइम
लोक असले ना की तू यायचं ना आग लावायला इथे आग लागते.
फक्त या बहिणीला काम नाही, ही बहीण कधी बी येते.
हो आई, बरोबर बोललो की नाही? हो बरोबर बोललो की नाही दोघींबद्दल?
हा बरोबर बोललास.
हा, एकदम व्यवस्थित.
हा.
विवेक, आज तू सासूच्या आमच्या कान भरले तर हिची सासू बघ आता तुला बघून घेतो थांब.
हा.
तू आता ये व्हिडिओ
तुला बघ.
ए या या बघून घ्या, या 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 बघून घ्या, बघून घ्या, या बघून घ्या दोघींना.
बनवायला. तुला दाखवते बरोबर आता.
चला झालं रे.
ए, चल चल चल. हा झालं झालं.
ए थांब. ए नशीब लागतं अशी सासवा भेटायला बोल.
हा घे घे, तू पण घे.
हा हा, अशा सासवा.
बघ बघ नशीब लागतं बघ.
अगं बाई, अगं बाई, लाडा
हा, म्हणून ते सासवांचे
बोल आता, बोल आता, बोल.
हा बाई, काम करते.
फायदा उचलला,
काय उचललं पाहिजे, काय उचललं पाहिजे?
व्हिडिओ बनवायची.
आम्ही
सासवांना दोघी पण कामात येतात आणि तुम्ही लोक व्हिडिओ बनवत बसा.
आणि सासूला माहित आहे आम्ही बारा बारा तास कामाला जातो, ते तू सांगायची गरज नाही.
मी ए
मी दहा दहा घरची कामं करून येते, तू काय मला बोलतोस? सकाळी आठला संध्याकाळी आठला घरी ते विचारायला.
ओ आई, ही दहा घरची कामं करते, तुमच्या घरचं किती काम करते हो?
आता माझा ऐका, बरं आहे, भावच बोलतोय, जावई बोलत नाही, भावच बोलतोय.
करते मा- तिच्या घरचा मी करते. हा. बोल बोलतोय.
हो तुम्ही जा बाजूला, जावाई बोलताय.
हा, माझा लेक नाही बोलत बरं, हा.
माझ्या सासूला माहित आहे मी सकाळी पाचला जाते, ती डायरेक्ट रात्री घरी झाला येते.
मग बाहेरचं काम केलं तर घरचं पण काम करायचं असतो, बरोबर की नाही?
घरचं थोडं तरी करायला पाहिजेच ना.
नाही बघ हाय सासू.
हा.
घरामध्ये जरा बी लक्ष देत नाही. आली आली का आपली बसली, हा हा, हे कर
हो मग
हा, नुसता मोबाईल घेऊन आपल्या भरतात आपल्या.
नुसतं.
आणि संध्याकाळ अच्छा, मोबाईल घेतात.
आई पैसे मागतायत.
हे सोन्यासारखे नवरे भेटले
आई
मग आपल्या हा, मग वाट बघायची पण.
आहेत म्हणून चांगलं आहे. आमच्यासारखे भेटले ना उठता बसता.
हा, मग
के दिल में बस जाते हैं.
हा, मग वाट बघायची बघायची, मग आपणच उठायचं करायचं.
कोणी दबावला नाही.
काय ना काय.
हे तुझ्यामुळे सगळं झालं, लक्षात ठेवा का, तुझ्यामुळे झालं सगळं.
मी चांगल्यासाठी बोललेलो आहे.
तू आग लावलीस, थोडी काडी टाकलीस आणि आग लावलीस.
बरोबर बोललास, बरोबर बोललास. ना, बरोबर बोलला.
एक मिनिट, मी आता एक सेकंड घेतो आहे.
कशाला कशाला?
एक तासापासून एक तासापासून या आई या संध्या ताईंना बोलताना चल घरी चल घरी, ही कधीपासून व्हिडिओ बनवते आहे. घरी जाऊन त्यांना बोल, ते बोलताना कामं आहेत आपल्यांना,
पाणी गेलं आता तरी पण ही ब-
पाणी येणार आहे बघा. तर मी काय वाईट बोललो का?
झालं झालं काय बोलून?
नाही, बरोबर बोलला.
पाणी येणारच, पाणी भरलं माझ्या घरचं.
मी वाईट बोललो का? तर ही या दोघी बोलताना आग लावल्या.
ए तू येणार आहे? ए आमच्या घरी तू काम करणार आहे, आम्ही कामाला गेला येणार माझ्या
बघ तरी.
आग नाही लावत.
सासूला मदत करायला.
मग मग व्हिडिओ कमी बनवायचे का
आग नाही. मी
तुला काय प्रॉब्लेम आहे?
बोलता?
माझ्या नवऱ्याला प्रॉब्लेम नाही ना, तुला काय प्रॉब्लेम आहे?
हो तुम्हाला प्रॉब्लेम नाही भाऊ?
नाही नाही, काय प्रॉब्लेम? प्रॉब्लेम
हो ती बिचारी गरीब गाय रे, जाऊ दे, बिचारी गरीब गाय रे. ए आम्हाला रोज व्हिडिओ बघायला भेटत नाही याच्याकडे, कळलं काय बोलतो?
हो तंबाखू कुठं आला ब्लॉग बनवतोय तू?
राहू दे. मग आम्ही आणून देतो, शौक पूर्ण करतो सासूचे. म्हणून सासूबाई म्हणतात जा तुम्ही कामाला आणि फक्त थप्पा आणून द्या आम्हाला.
हो का?
टप्पे आणून.
आम्हाला काय करायचं थप्यांचं? आता तुम्ही करा आणि तुमच्या मुलांसाठी करा.
बरोबर. आता यांच्या बसून खायचे दिवस आहेत आणि ते दोघी जणी सासवा यांच्या काम करतात आहेत.
हा. ए आग लाव्या.
कसं या दोघींना सम-, समजणार?
ए गप्पे, आम्ही करतो काम.
ए कधीचा नारद
हा
नारद मुनी, नारद मुनी कळ लावून लगेच साईडला होतो काय?
या आईंचं बघा कसे सफेद सफेद केस आले ना, बसून यांना भरवायला पाहिजे.
काय बघ, काय बघा, काय बघा आईचं.
भरवा नाही.
आता आता उशीर होत नाही तुम्हाला, एवढं भाषण देत होतो, एवढं भाषण देतो, आता मला उशीर होत नाही मग.
बघा कशी हे बघा ऍक्शन बघायची, या संध्या ताईची ऍक्शन बघा, सासूच दाखवते.
हा, दाखवा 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 दाखवा.
असं काय
बघा हे बघा ऍक्शन, एक तास पासून ही ऍक्शन चालू आहे.
हे काय आणि माझी कामं सर्व झाली. मी व्हिडिओ बनवत होते आणि माझ्या सासूबाईंनी मस्त मच्छी फ्राय केले, मच्छीचा रस्सा केलाय.
हा हा, खावा.
आता हे दोघी जाणार आहेत आणि आता आम्ही जेवतोय मस्त.
हा, मग तेवढीच जेवा जरा.
माझ्या सासूबाई आई एक मिनिट.
हे हे आहे ना, हे आहे ना, हे बघा, हे आता ती स्वतः तोंडाने बोलली, माझ्या सासूबाईंनी केलेलं आहे. म्हणजे ही काय घरामध्ये करते, फक्त व्हिडिओ बनवायचे दोघींची काम आहे.
नाही, सासूनी माझे दो- आई, सासूनी दोन टाइम जेवण करून ठेवले, त्यामुळे मी आज फ्री माइंडनी बहिणीकडे आले व्हिडिओ करायला.
सासवा चांगल्याच म्हणून यांना का भेटलंय.
एनी प्रॉब्लेम?
बघा ही पण बोलली सासवानी, सासूनी
दुनिया जलती है जलने दो, हम लोग वीडियो बनाते रहेंगे.
ही पण बोलली सासवा थांब तर, ही पण बोलली सासूनी दोन टायमाचं जेवण बनवलंय.
केलं ते केलं, आईनी केलं ते
हा
म्हणजे सासू सर्व कामं करतात, या दोघी बहिणी फक्त व्हिडिओ बनवायचीच कामं करतात.
केलंच बोलणार ना, आम्ही बोलत नाही की आम्ही केलंय.
बनवणार, तुला काय प्रॉब्लेम आहे? आमच्या सासरला प्रॉब्लेम नाही तर तुला काय प्रॉब्लेम आहे?
हो नाही
नाही, प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे.
आहे, आहे, प्रॉब्लेम आहे आम्हाला.
आहे हे बघा. हो
तुम्ही बनवा, नाही बोलत नाही आम्ही, पण मी काय बोलते, थोडं का होईना घरामध्ये लक्ष द्या.
हो बरोबर.
पैसे पाहिजे पैसे.
हा. पैसे नाही भेटणार मग. नाही देऊ, नका देऊ. मला काय करायचं?
हा
बोलायचं नाही, पैसे नाही.
बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही.
हा, बोल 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 बोल. अबे खामोश.
खामोश.
तुमच्याच मुलाला नका घेऊ.
तुम्ही या तिकडं, काहीतरी बोलून या तिकडं.
अरे मग कसं करता?
तुम्ही मधीच या तिकडनं.
काय चाललंय बाप रे.
घसा बसला वरडून वरडून, माझ्या मागे वरडून वरडून.
हा? काय?
अमूल दूध पिऊन पिऊन घसा बसला.
चला.
खामोश. आता आला.
आता आला शिवम, तुझ्या
आला ना.
नाही, तू बोल.
नशीबाने पाऊस होता का सांग.
ए बोल, माझ्या बारावीचे पेपर आहे, काय हे चाललंय, बोल तू बोल आईशीला.
पप्पा.
ए
मोय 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 मोय.
चला.
चला आता आपापल्या घरी निघा.
ए चल, ए झाला बंद कर.
चला, बाय बाय.
Bye bye bye.
निघालो शेवटी हे बोलून मी यांना.
बसा बसा.
विवेकचं मन शांत झालं की विवेक
हो.
झाला.
बोल.
कळ लावून नारद मुनी चालला दुसरीकडे कळ लावायला.
ए बस.
ए अजून एक खातो तेवढं काढू.
ए बस बस.
नाही.
हा, आता कशाला बसा बसा.
काय?
ए बस.
हा, हे बघ, आता कशाला बसा बसा,
नको, चला चाललो, बाय बाय.
या बसा, पण चायची आशा करू नका.
आता पाणी भरायचं आहे.
आता निघा.
आता जेवायचे असे आहे आम्हाला.
नाही, जेवण नाही भडकवलास ना आजपासून तुला जेवण पण काय नाही आमच्या घरी. चल आता जा.
चल, तुला पार्टी देतो, चल ये आमच्या सोबत ये.
नको नको नको, जा.
आहे, चला बाय.
ये.
भाऊजी बाय,
जा बाबा.
चला, bye bye bye.
Manthan bye, Shubham Bye.
चांगला आगीत तेल टाकलं आणि काडी पण टाकून चाललाय.
Bye bye.
का चल.
हा.
भेटू आपण परत ने नेक्स्ट एपिसोड मध्ये परत भेटूया आपण.
हा, कोणाचं लागलं चाललाय. बाय, चला.
हा चल.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.